महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी दिले निवेदन. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरात सातत्याने खंडित होणाऱ्या वीज पुरवठाबाबत तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी और बाबाजानी दुर्राणी यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना करत पाथरीत लाईनचा प्रश्न तात्काळ न सुटल्यास सोळा जून दोन हजार पंचवीसपासून त्यांनी हजारो नागरिकांसह उपोषण करण्याचा इशारा दिला. पाथरी शहरातील नागरिक गेल्या पाच वर्षापासून सातत्याने वीज खंडित होण्याच्या समस्येला सामोरे जात असल्याने रुग्ण, व्यापारी, विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत असल्याबाबतचे निवेदन सादर करत पाथरीत नवीन दोनशे के व्ही ए वीज रोहित्र, शंभर के व्ही ए वीज रोहित्र आणि आवश्यक ए बी स्विच चारशे ए तसेच केबल व बॉक्स बदलणे ही कामे तात्काळ मार्गी लावण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करा, अन्यथा माझ्या उपोषणासह नागरिकांच्या रोषाला सामोरे जाण्यास तयार रहा, असाही इशारा यावेळी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी या निवेदनाद्वारे यांनी केला. यावेळी दत्ता मायंदडे, प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर, दादाराव गवारे पाठक, राजेश उर्फ रिंकू पाटील व आदी मान्यवर उपस्थित होते. आपण पाहत आहोत YouTube channel S K F News Pathri.